बघा माझ्या प्लॉटमधल्या झाडांची वांगी एवढी छान छान. आहा, गुड. वरतून काप जरा अजून.
दिसतच नाही आतमध्ये, देठ दिसत नाही.
हे बघ इकडे, हे बघा मित्रांनो,
कुठे?
प्युअर वांगीवर काय, ओनली मल्टीप्लायर, बाकीचं काही सुद्धा नाही, नो केमिकल ॲट ऑल.
हे बघ, इथे पण आहेत.
बस तेवढ्याच आपल्या घरापुरते तीन चार झाडं. पालक भरपूर खाल्ला बरं का आम्ही या वेळेला. हे बघा अजूनही आहे भरपूर पालक, भाजी पण आणि गरगट पण. शेंगा किती मस्त आहेत बघा. हं? भेंड्याही खूप खाल्ल्या, आंबाडी पण खाल्ली, आंबाडी चालूच आहे. शेंगा,
इथे पण आहे, इथे मोठं आहे.
हं.
हे पहिल्यांदा
पालक किती वेळा काढला त्याला काय गणितच नाही आहे.
बघा इथे,
हे बघा, लक्षच नसते आमचं.
ते थोडं मोठं होतं.
उदे काय होतं, दिवसभराच्या वेगळ्या धावपळीमुळं थोडंसं लक्ष देणं कठीण होऊन जाते, त्यामुळं हा विषय.
इथे पण शेंगा ह्या काढू काय?
हां,
इथे शेंगा आहेत.
शेंगा भरती होत असेल तर काढ, नाही तर तिकडच्या इकडच्या बघून काढ. आणि असंच थोडंसं काम चालू असताना आम्ही लावला होता झेंडू. आत्ता हळूहळू हळूहळू भर चालू आहे. चालेल, तीन चार तोड झालेले आहेत. मस्त वाटतंय एकदम. माय गार्डन माय पॅशन. बघा गुलाब, मज्जा आहे ना? हं? असं छानपैकी आपला मजा येते. लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू आता आम्ही इथल्या इथंच तयार करतोय. हं?
मिरच्या पण खूप छान आल्या.
भरपूर मिरच्याला काही गणितच नाही आहे. हं? आणि बघा त्या तिथे समोर हरभरा लावलाय मी, लक्षात येते का समोर? बघा पुढे तिथे हरभरा आहे, तेही दाखवतो तुम्हाला. हं? पण मन प्रसन्न व्हावं म्हणून फुलं बघून घ्या आता. हं? मिरच्या बघायच्या आहेत का मित्र? बघा जबरदस्त. हे बघा मिरच्याच मिरच्या, मिरच्याच मिरच्या किती आहेत बघा. छोटं कुटुंब आहे आमचं. हं? तीन लोकांचं कुटुंब, त्यामध्ये आम्हाला खूप मिळते याच्यामध्ये. हं?
वरणा पण खूप छान आल्या.
आहा, पालक ना तर एवढी मज्जा येते. आणि हे बघा कोथिंबीर लागल तशी लागल तशी आम्ही आपली घेतो काढून, काढून हे करतो, पुन्हा लावतो.
हे हे घेवडा वरणा म्हणतात ना इकडे.
हम्म हम्म छान छान आळू आहे. हम्म आंबाडी पण खूप येते, खूप खातो आम्ही, आवडती पण आम्हाला. बघितली का वांगी आमची? हम्म भरती झाली आमची तेवढीच, आहे की नाही? वरच्यावर मिळतं.
भोपळा लागला बाबा.
भोपळा लागला. आमचा पुतण्या म्हणतोय भोपळा लागला. हे बघा, लागला लागला, छान. आणि कुठे लागलाय का रे? अजून पण आहे, अजून एक आहे. अरे बापरे, होय की.
तिथे
हे बघा भोपळा,
तू तिकडे आठवणीत जाऊ नको.
खाली बघून जा बाळ. हे बघा भोपळा आहे का?
तो थोडासा हा एकच आहे तो. थोडी माती.
मज्जा आहे ना? हम्म चला मित्रांनो, असे छोटे छोटे व्हिडिओ आता करत जाईन पुन्हा. हम्म चला मल्टीप्लायर वापरा. त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस बावन्न सतरा. हम्म छोटेसं आहे आपलं, थोडीशी जागा आहे पण खूप जवळपास हजारो रुपये वाचतात आमचे, खरंच आहे, हजारो रुपये वाचतात भाजीचे. तुम्हीही प्रयत्न करा, थोडी जागा असू दे, आलटून पालटून एक एक गोष्टी लावत राहा. तेवढंच हे करूयात. चला बाय बाय, thank you.